नमस्कार, माझं नाव sankarshan karhade, मी मराठवाड्यातला आहे, parbhaniचा आहे आणि हा व्हिडिओ मी अत्यंत काळजीने, जबाबदारीने आणि तळमळीने करतो आहे. मी गेल्या काही दिवसांमध्ये बातम्यामध्ये आणि व्हॉट्सअपवरती येणाऱ्या व्हिडिओजमध्ये मराठवाड्यातली पूर परिस्थिती पाहतो आहे. ज्या पद्धतीने उभ्या राहिलेल्या पिकांमध्ये कमरे एवढं पाणी शिरलेलं आहे, त्याच्यामध्ये सोयाबीन, कापूस, बऱ्याच प्रकारची पिकं आहेत, सगळी म्हणजे वाया गेलेली आहेत. शेतकरी हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्याचा गेलेला आहे आणि हे फार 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 क्लेशदायक आहे. आता मी मुंबईत राहून तिथे येऊन तर काही मदत नाही करू शकत, म्हणून मी आज सकाळी parbhaniच्या माझ्या जिल्हाधिकारी साहेबांशी बोललो, collector साहेबांशी, आणि त्यांनीही तात्काळ तत्परतेने मला एक नंबर दिला. मी माझ्याकडनं फुल न फुलाची पाकळी माझ्या parbhaniसाठी, माझ्या मराठवाड्यासाठी जमा करण्याचा प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ ज्यांच्यापर्यंत पोहोचेल, मग ते माझ्या क्षेत्रातले माणसं असतील किंवा जगभरातले कुठल्याही क्षेत्रात काम करणारे कुठलाही मराठी माणूस असेल, त्याला जर वाटलं की माझ्या मराठवाड्यासाठी, माझ्या parbhaniसाठी काही करावं, तर त्यांनी मदत करा. यातनं नक्की त्यांना एक उभारी मिळेल, धीर मिळेल. आणि राहिला प्रश्न सगळ्यात शेवटी, व्हिडिओच्या शेवटी शेतकऱ्यांसाठी माझी तुम्हाला कळकळीची हात जोडून विनंती आहे, तुम्ही संयम सोडू नका. हे म्हणणं सोपं आहे, पण लेकरासारखं वाढवलेलं पीक जेव्हा निस्तनाबूत होतं तेव्हा त्याचं काय वाटू शकतं याची मला कल्पना आहे. तुम्ही थोडा संयम ठेवा, तुमच्या जीवाचं काही बरं वाईट करून घेऊ नका. ते तुम्ही करून घेतलं तर तुम्ही पिकवलेलं अन्न आम्हाला गोड लागणार नाही. हे तळमळीने आमचं सांगणं तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही थोडा संयम ठेवा, सगळं चांगलं होईल. बांधावर बसा, पडणाऱ्या पाण्याकडे बघा. पुढच्या वर्षी हेच पाणी तुम्हाला साथ देईल, त्रास देणार नाही. हा माझा शब्द तुम्ही लक्षात ठेवा. थोडा धीर धरा आणि ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल त्यांनी खाली collector साहेबांनी जबाबदारीने दिलेल्या या नंबरवरती, अकाउंट नंबरवरती तुमची मदत पाठवा. मी माझ्याकडनं थोडी पाठवतोय. माझा marathwada, माझी parbhani, माझी तळमळ आहे. सगळं छान होईल, काही काळजी करू नका. आम्ही आहोत तुमच्या पाठीशी. जगात जर्मनी, भारतात parbhani.
अचानक आलेल्या अतिवृष्टीने आणि पूरस्थितीने शेतकऱ्यांच्या आयुष्याचा तोलच ढासळलाय. parbhani परिसरात गेल्या काही दिवसात मुसळधार पावसामुळे शेतं पाण्याखाली गेली, घरे उद्ध्वस्त झाली आणि जनावरांचाही मोठ्या प्रमाणात बळी गेलाय. आपल्याच डोळ्यासमोर कष्टाचं ओझं वाहून नेणाऱ्या शेतकऱ्याचं घामानं फुललेलं पीक वाहून जाताना पाहणं किती वेदनादायी असेल याची कल्पना करणंही कठीण आहे. या सगळ्या आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या मनात निराशा घर करून बसली आहे. पण त्याचवेळी त्यांच्या पाठीशी उभा राहणारा एक भावनिक संदेश सोशल मीडियावर झळकला. मराठी अभिनेता sankarshan karhade याने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून शेतकऱ्यांना धीर दिलाय. अत्यंत भावूक शब्दात म्हटलं की आज परिस्थिती कितीही कठीण असली तरी शेतकरी कधीच हार मानत नाही. तुमचा घाम म्हणजे देशाचं अन्न, तुमची ताकद म्हणजेच आमचा आत्मविश्वास. काही दिवस दुःखाचे आहेत, पण काळ नक्कीच बदलेल. त्याच्या या संदेशाने हजारो शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आणले.
पण त्याचवेळी एक नवा उमेदीचा किरणही दिला. लोकांनी हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर शेअर केला. sankarshan karhade याच्या शब्दांमुळे केवळ शेतकरीच नव्हे तर सर्वसामान्य लोकही भावूक झाले. एका वापरकर्त्याने लिहिलंय, तुमच्या शब्दांनी आमचं मन हलकं झालं, आम्हाला धीर दिला. दुसऱ्याने म्हटलंय, आज गरज आहे ती अशा उभारी देणाऱ्या शब्दांची. खरं तर कलाकार समाजातील व्यक्तिमत्व आणि प्रभावशाली लोक जेव्हा अशा प्रकारे संवेदनशील मुद्द्यावर बोलतात तेव्हा त्याचा थेट परिणाम लोकांच्या मानसिकतेवर होतो. पूरग्रस्त शेतकऱ्यांची स्थिती पाहून संपूर्ण समाज हळहळत आहे. मदतीसाठी शासकीय यंत्रणा कामाला लागल्या आहेत. स्वयंसेवी संस्था देखील मदतीसाठी धावत आल्या आहेत. मात्र शेतकऱ्यांच्या मनाचा आधार हा पैशापेक्षा जास्त महत्त्वाचा असतो. त्यांना गरज असते ती कुणीतरी खंबीरपणे त्यांच्या बाजूने उभं राहण्याची. त्यांना सांगावं की ते एकटे नाही आहेत. हाच संदेश sankarshan karhade यांनी दिलाय. आज जेव्हा संकटांनी वेढलेला शेतकरी उदास होतो तेव्हा अशा आशावादी संदेशाची किंमत अमूल्य असते. शेतकऱ्यांनी जिद्दीने आणि संयमाने पुढे जात राहणं हीच खरी काळाची गरज आहे. कारण शेतकऱ्याशिवाय देशाची अन्नसाखळी थांबते आणि त्यांचा संघर्ष म्हणजे आपल्या जगण्याची कडी आहे. sankarshan karhade म्हणाला, मी फुल न फुलाची पाकळी माझ्या मराठवाड्यासाठी, माझ्या परभणीसाठी जमा करण्याचा प्रयत्न करतोय. राहिला प्रश्न शेतकऱ्यांचा, माझी त्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुम्ही संयम सोडू नका. हे म्हणणं सोपं आहे. लेकरासारखं वाढवलेलं पीक जेव्हा नेस्तनाबूत होतं तेव्हा त्याचं काय वाटू शकतं याची मला कल्पना आहे. तुम्ही थोडा संयम ठेवा. तुमच्या जीवाचं काही बरं वाईट करून घेऊ नका. ते तुम्ही करून घेतलं तर तुम्ही पिकवलेलं अन्न आम्हाला गोड नाही लागणार.